News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महापालिका पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार, तपोवन रोडवर हजारो लिटर पाणी वाया, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सावेडी उपनगरातील तपोवन रोड परिसरात पाण्याची पाईपलाईन गेल्या अनेक दिवसांपासून फुटलेली असून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या फुटलेल्या पाईपमधून माती व घाण मिसळून दूषित पाणी थेट नागरिकांच्या घरी पोहोचत आहे, ज्यामुळे नागरिकांना आजारपणाला सामोरं जावं लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते अनिल ढवण यांनी महापालिकेकडे वारंवार तक्रारी केल्या, पण अद्याप पाईप दुरुस्ती केली गेलेली नाही. परिसरात दुर्गंधी, डास आणि साचलेलं पाणी यामुळे आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. महापालिका कधी लक्ष देणार, असा सवाल संतप्त नागरिकांनी उपस्थित केला आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.